MaharashtraLokNewsChannel.
म्हसरूळ येथील गट क्रमांक एकोणसत्तर मधील जवळपास दोन हेक्टर मकाचे पीक सततधार पावसामुळे उद्ध्वस्त होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शासनाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. सहसंपादक परशुराम मुळे सोबत जाफराबाद तालुका प्रतिनिधी मुरलीधर डहाके.
MaharashtraLokNews चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आम्ही सध्या म्हसरूळ गट ह्या ठिकाणी आलेलो आहेत आणि या ठिकाणी पूर्णतः मकाचे पीक पूर्ण पाण्याने भिजलेले आहे. जवळपास चार एकर जमीन ही पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. पूर्ण या मकाला काहीच नाही. यासाठी आम्ही एक शेतकऱ्याशी संवाद साधणार आहोत. बोला ना, किती जमीन आहे या ठिकाणी तुमची?
चार एकर जमीन.
काय गट नंबर?
एकोणसत्तर.
एकोणसत्तर. चार एकर पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे.
पूर्ण पाण्याखाली.
काही शेत पंचनामा तलाट्यांनी आणि काही काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही. आले आले
तुम्ही कळवलं नाही त्यांना, काही तक्रार दिली नाही काही?
कळवलं तर येणार होतो, येतो
येतो म्हणे का? किती खर्च आला तुम्हाला सगळा पूर्ण चार एकर मकाला?
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार. चाळीस रुपये निघतील का?
नाही नाही, काहीच नाही, नाही काहीच नाही, पंचायत काहीच नाही.
सावकारी कर्ज काढून अं,
कर्जबाजारी आहे सध्या.
हो का?
कर्जबाजारी.
धन्यवाद दादा.
आता फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही त्या माणसाला.
पर्याय नाही, पर्याय नाही, पर्याय नाही.
नाही पर्यायच नाही आता.
हे काय कंच ते दाणे नाही, काय नाही, काही नाही.
लेकराचे शिक्षण, दिवाळी ही सगळी त्याच्यावर.
काय दिवाळी होत नाही, काय नाही. हे पा कंच अशा दाणे आहे, काय खर्च भेटणार आहे?